नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरात एकूण 24 एकादशी व्रत केले जाते. एकादशी तिथी हे श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. व्रतराज ग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला अजा एकादशीचे व्रत केले जाते. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार अजा एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने केवळ धनलाभच होतो असे नाही, तर त्या व्यक्तीची सर्व संकटातून मुक्ती देखील होते. चला तर मग जाणून घेऊया अजा एकादशी तिथी, मुहूर्त, पूजाविधी आणि महत्त्व याविषयी. मित्रो, पंचांगानुसार श्रावण कृष्ण पक्षाची एकादशी तिथी 29 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री 1:19 प्रारंभ होईल, तर 30 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:37 समाप्त होईल. उदय तिथीनुसार अजा एकादशी 29 ऑगस्ट 2024 रोजी साजरी केली जाईल. तर व्रताचे पारण शुक्रवार 30 ऑगस्ट रोजी सकाळी 7:49 ते 8:31 करता येईल. पारणा तिथीला हरिवास समाप्तीची वेळ सकाळी 7:49 अशी राहील. मित्रो, अजा एकादशीच्या दिवशी आर्द्रा नक्षत्रात सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. तसेच या दिवशी सर्व योग सिद्धी योगाशी जुळत आहे. यावेळी अजा एकादशी गुरुवार असल्याने या एकादशीचे विशेष महत्त्व वाढले आहे. मित्रो, अजा एकादशीला विशेष महत्त्व आहे. हे व्रत श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी केले जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून व्रत केल्यास पुण्यप्राप्ती होते. तसेच व्यक्ती सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होतो. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला प्रगती आणि शांतीसह मोक्ष प्राप्त होतो. पौराणिक कथेनुसार श्री हरिकृष्णाच्या मते या एकादशीची कथा श्रवण केल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. तर मित्रो, ही होती 2024 मधील अजा एकादशी कधी आहे, त्याची तिथी, मुहूर्त आणि महत्त्व काय याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.